मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, कोणी नवीन आलं असेल लाल चॅनलला तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात तर आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत अमावस्येच्या दिवशी आपल्याला कुठले उपाय करायचे. तर अमावस्या आणि पौर्णिमा ह्या दोन दिवशी शक्ती सर्वात जास्त जागृत असते. जे काही आपण काम केलं या जी काही ऊर्जा आपल्या शरीरात भरली तर ती सर्वात जास्त असते अमावस्या आणि पौर्णिमा. म्हणून असे का म्हणतात की आज अमावस्या आहे आणि आज पौर्णिमा आहे? या दिवशी जी ऊर्जा आहे आपल्या घराची, आपल्या शरीराची, आपल्या मुलाबाळांची, आपल्या नवऱ्याची या आपल्या फॅमिलीची, जेवढे आपण लोक राहतात तर त्यांची ऊर्जा ही अतिशय जास्त जागृत असते. हा दिवस अमावस्या हा म्हणजे म्हटला म्हणजे जर आपण या दिवशी जी जी कामं केली तर ती डबल ऊर्जेची असतात. तर आपल्याला कुठली कामं करायची की जेणेकरून आपल्या घरात डबल ऊर्जा व्हायला पाहिजे. तर या दिवशी आपल्याला आपल्या घरातून दरिद्रता बाहेर काढायची, निगेटिव्ह ऊर्जा बाहेर काढायची आणि आपल्या शरीरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा भरायची. तर या दिवशी आपल्याला फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये आपल्याला मीठ, गोमित्र आणि हळद टाकून आपल्याला आपली फरशी पुसायची आहे. तर असे जर आपण केले तर आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा, आपल्या घराला जी नजर लागली असेल, आपल्या मुलाबाळांना लागली असेल, आपल्या नवऱ्याला लागली असेल, आपल्या घराला लागली असेल, आपल्या फॅमिलीला लागली असेल तर ती नजर पटकन निघून जाईल. आणि या दिवशी आपल्याला आपलं घर, सर्व जाळे जमटे सर्व फटकारायचे आहेत. तर अमावस्येच्या दिवशी जाळे काढले म्हणजे दरिद्रताचा नाश होतो. तर सकाळी उठल्याबरोबर सर्वप्रथम आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यात सुद्धा या दिवशी तीळ आणि गोमित्र, हळद टाकून, मीठ टाकून आपल्याला आंघोळ करायची. जर आपण आंघोळीच्या पाण्यात मीठ टाकले तर आपल्याला जी नजर लागली असेल आणि आपल्या फॅमिलीला जी नजर लागली असेल, जे कोणी आपले मुलं बाळं या आपला पती जर आंघोळीला जात असेल तर मीठ नक्की टाका. तर असे जर आपण केले तर त्यांची नजर ही निघून जाईल. आणि अमावस्येच्या दिवशी हळदीचे लेपन नक्की करा. आपल्या दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन करावे, लाल कुंकुवाने स्वस्तिक काढावे, लाल कुंकुवाने पावलं काढावी लक्ष्मीची. जर आपण असे केले तर माता लक्ष्मी आपल्या घरावर खूप लवकर प्रसन्न होते आणि दरिद्रताचा नाश होतो. तर या दिवशी असे छोटे मोठे काही उपाय केले तर लवकरात लवकर आपल्याला फरक पडतो आणि निगेटिव्ह ऊर्जा बाहेर जाते. या दिवशी आपल्याला आपला देवघर जे आहे ते सुद्धा आपल्याला स्वच्छ करायचे. खूप काही ठिकाणी मी स्वतः पाहिलेले, खूप ठिकाणी जे देवघर राहतं तिथे इतके जाळे राहतात की मी सांगू नाही शकत आणि आपण कोणाला बोलू पण नाही शकत की तुमच्या या देवघरात एवढे जाळे आहेत. ते तर आपल्याला दिसत आहे, पण कोणाला आजकाल सांगणंसुद्धा वाईट वाटतं की इथं घाण आहे, तिथे घाण आहे. पण हे आपले मनोमन आपल्याला समजायला पाहिजे की आपलं घर कसं आहे, आपलं दुकान कशी आहे, आपले जे घरातील देवघर आहे तर ते कसं आहे, तो कसा दिसत आहे, बरा दिसत आहे की नाही, हे आपल्या मनाला पण काही काही गोष्टी आपल्याला सॅटिस्फाय वाटतात. या मनाला सुद्धा चांगल्या या वाईट, या नजरेला सुद्धा चांगल्या या वाईट हा फरक दिसतो. आजकाल कोणाला जर आपण काही चांगलं सुधारण्याच्या गोष्टी सांगितल्या तर पटकन राग येतो आणि त्या काही जर आपण काही वेळेस बोललेलं राहिलं तर ते टामटूम करून आपल्याला परत ते बोलतात. म्हणून आजकाल कोणाला बोलणंसुद्धा म्हणजे चालत नाही आणि बोलायचंसुद्धा नाही. असे जर आपण कोणाला चांगलं सांगण्याचा प्रयत्न करणार या सुधरवण्याचा कोणाला प्रयत्न करणार तर त्याला राग येतो. आणि जो चांगलं सांगतो, घरातील जो व्यक्ती राहतो, जर तो कोणाला सुधरवण्याचा प्रयत्न करतो तोच व्यक्ती सर्वात जास्त वाईट असतो. पण त्याला त्याचे अनुभव ज्या वेळेस येतात त्यावेळेस त्याला स्वतःच समजतं की कोण आपल्याबद्दल चांगलं आहे आणि वाईट आहे. म्हणून कोणाला चांगला आणि पणा आणि काही गोष्टी सांगण्यासुद्धा आजकाल म्हणजे चालतच नाही असं झालेलं आहे. मी म्हणजे जे काही सांगेल ती पूर्व दिशा असे सर्वांचे मनं झालेली आहे. तर जर असं तुमच्या घरात पण होत असेल की कोणी चिडचिड करत असतील, लहान मुलं ऐकत नसणार, या घराला नजर झाली असेल तर या दिवशी संध्याकाळच्या वेळेस आपल्या घराच्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्ही काळी मोरी, पिवळी जी मोरी येते तर ती मोरी 7 वेळा उतरवून आपण एका पुडीमध्ये बांधून 3 रस्त्याला फेकून यायची. जर आपण असे केले, आपल्या मुलांवरून चिडचिड करत असेल, कोणी ऐकत नाही, तर असे 7 वेळा पिवळी मोरी या जी आपल्या मसाल्याच्या डब्यात काळी मोहरी असेल तर ती सुद्धा आपण उतरवली तरीसुद्धा ती नजर उतरून जाते. कारण अमावस्याच्या दिवशी ही ऊर्जा सर्वात जास्त असते, निगेटिव्ह ऊर्जा म्हणा या पॉझिटिव्ह ऊर्जा. तर या दिवशी आपल्या घरावरून सुद्धा आपल्याला 7 वेळा पिवळी मोहरी उतारून फेकून द्यायची. तर या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावर 7 लोंगा घ्यायच्या, 7 कापूर घ्यायचे आणि आपल्या उंबरठ्यावर आपल्याला त्या जाळायच्या आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं बोलून बोलून आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावर 7 लोंगा आणि 7 कापूरच्या वड्या जाळायच्या आणि घरात आपल्या अगोदर दरवाजावर जाळल्यानंतर आपल्याला घरात प्रवेश करायचा आणि एक डिश घ्यायची, या जे तुमचं कापूर जाळायचं असेल ती घ्यायची, खाली प्लेट ठेवायची आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ तुम्ही त्याच्यात लोंग आणि मिरी, सॉरी मिरी नाही, लोंग आणि कापूर तुम्ही त्याच्यात ॲड करू शकतात. आणि जो जर संपलं असेल कापूर लोंग तर तुम्ही ॲड करत राहा. कापूर जाळल्याने आणि लोंग जाळल्याने घरातील निगेटिव्ह ऊर्जा तर दूरच होते, पण महालक्ष्मीसुद्धा आपल्यावर प्रसन्न होते. तर असं तुम्हाला आपल्या घरात सर्वत्र धूर करायचा आहे आणि जाळायचं आहे, म्हणजे निगेटिव्ह ऊर्जा, नजर दोष असेल, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर तो निघून जाईल.
या दिवशी आपल्याला पितरांची सुद्धा सेवा करायची आहे. या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा पितरांच्या नावाचा लावू शकतो, पितृअष्टक बोलू शकतो. असे जर आपण केले तर आपल्या घरातील जी काही कटकट असेल ती कायमची दूर होईल. या दिवशी अमावस्याच्या दिवशी आपल्याला कालभैरव अष्टकचं 11 वेळा पठण करायचं आणि एक वेळा वल्गा सुक्ताचं पठण करायचं. असे जर केले आपलं तर आपल्या घरातील जी निगेटिव्ह ऊर्जा आहे ती दूर होईल. आणि कालभैरव अष्टक हे 11 वेळाच आपल्याला म्हणायचे, 2 मिनिटाचं तर कालभैरव अष्टक आहे. या तुम्ही यूट्यूबला लावून द्या आणि आपल्या घरात जे देवघर आहे तुमचं कालभैरव अष्टक आणि वल्गा सूक्त बोलल्यानंतर तुम्ही आपल्या देवघरात कापूर आणि लोंग नक्की जाळा आणि महालक्ष्मीची आरती करा. अमावस्येच्या दिवशी आपल्याला खिरीचा प्रसाद महालक्ष्मीला भोग म्हणून अर्पण करायचे. अमावस्या ही चांगली असते, अमावस्या ही महालक्ष्मीची असते. अमावस्येला लक्ष्मी पूजन येतं म्हणून अमावस्या काही वाईट नाही राहत, फक्त ऊर्जा जास्त असते. अमावस्या आणि पौर्णिमेला सर्वात जास्त ऊर्जा असते. जी कामं तुम्ही जास्त करणार त्याची ऊर्जा सर्वात जास्त राहणार. जर तुम्ही संताप केला या दिवशी तर सर्वात जास्त संताप तुमच्या शरीरात राहील. तर या दिवशी कोणाशी डोके लावायचे नाही आहे, कोणाला वाईट बोलायचं नाही. अमावस्याच्या दिवशी चाकू, छुरी, काळे कपडे सुद्धा घालणे वर्जित आहे. या गोष्टी सुद्धा करू नये. अमावस्याच्या दिवशी मांस, मदिरा या जे काही ड्रिंक्स करत असतील काही लोक तर या अमावस्याच्या दिवशी ह्या वस्तू खायच्या नाही आणि कोणाच्या घरी सुद्धा तुम्हाला या वस्तू खायच्या नाही. अमावस्येच्या दिवशी आपल्याच घरी आपल्याला देवांना नैवेद्य द्यायचे. डाळ भात, गोडधोड, वरण पुरणचा आपण नैवेद्य देऊ शकता. खिरीचा प्रसाद बनवा. जर एवढं सर्व नाही बनवू शकलं, खीर पुरी तुम्ही बनवून माताजीला तुम्ही भोग म्हणून अर्पण करू शकता. तर अशा काही जे काही छोटे छोटे उपाय जर आपण केले तर आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा दूर होते. या दिवशी तुम्ही आपली दुकान असेल, आपली गाडी असेल, घोडी असेल, आपल्या जे दुकानात पण जर नजर लागली असेल तर तुम्ही या दिवशी नारळाचा उतारा करू शकता. एक नारळ घ्यायचा, त्या नारळावर तुम्हाला सेंदूरने त्रिशूल काढायचा आहे आणि 7 वेळा उतारा करून तुम्ही जलप्रवाहित करू शकता. तर तुमचा व्यापार जर ठप्प झाला असेल तर व्यापारामध्ये लाभ होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. अमावस्येच्या दिवशी तुम्ही 7 लोंगा आपल्या हातात घ्यायच्या आणि त्या उलट्या दिशेने तुम्हाला ओवाळायच्या आहेत 7 वेळा आणि 3 जो रस्ता आहे तर तिथं तुम्हाला टाकून यायच्या एका पुडीमध्ये, मागे बघून बघा, वळून बघायचे नाही आणि घरी येताना हातपाय धुवून तुम्हाला आपल्या घरात प्रवेश करायचा आहे. तर असे हे काही उपाय तुम्हाला करायचे. तर अमावस्येच्या दिवशी जर असे काही उपाय केले आपण तर आपल्या घरातील जी ऊर्जा आहे तर ती नक्की दूर होईल, एवढी 100% मला गॅरंटी आहे. आता जे हे घर आहे माझं तर हे माझं पार्लर रूम आहे. तर एक रूम माझा तिकडे पार्लरचा आहे आणि इकडे पार्लरचा मी असाच स्टडी रूम म्हणून या बैठक रूम म्हणून केलं आहे. माझं घर थोडं दूर आहे, साईडला बिल्डिंग आहे समोर, तर मी इकडे आलेली आहे. तर इकडे जर कस्टमर नाही आले तर मी व्हिडिओ तोपर्यंत तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा मी प्रयत्न करते. या पार्लर रूममध्ये बसून पार्लर पण करते, यूट्यूबला पर्यंत तुमच्यापर्यंत पण व्हिडिओ पोहोचवते. घरातले पण कामं आहेत भरपूर, त्याशिवाय पातळ, ज्वेलरी, मेहंदी वगैरे छोटे मोठे पण कामं म्हणजे माझे चालूच राहतात दिवसभर. पण थोडा वेळ जसा भेटला तसा मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तर अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान इत्यादी केल्यानंतर कणकेच्या गोळ्या तयार कराव्या. गोळ्या करताना देवाचे नाव घेतले पाहिजे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हटलं पाहिजे. त्यानंतर जवळच्या एखाद्या तलावात किंवा नदीत जाऊन तयार केलेल्या कणकाच्या गोळ्या मासोळ्यांना खाऊ घालाव्या. हा उपाय केल्याने जीवनातील बरेच काही जे आर्थिक अडचणी असतील या संकट असतील तर ते दूर होतात. या दिवशी काळ्या मुंग्यांना साखर मिसळलेली कणिक खाऊ घाला. असे केल्याने तुमचे सर्व पापांपासून मुक्ती मिळेल, पुण्यकर्म उदय होईल. हेच पुण्यकर्म तुमची मनोकामना पूर्ण करण्यास मदत होईल. या दिवशी काल सर्पदोषाचे निवारण करण्यासाठी सकाळी स्नानांदी करून चांदीने निर्मित नागनागिंची पूजा करावी आणि पांढरे फुलासोबत यांना वाहत्या पाण्यात प्रवाहित कराव्या. काल सर्पदोषापासून मुक्ती मिळवण्याचा सर्वात अचूक उपाय आहे. ज्यांना काल सर्पदोष असेल त्या व्यक्तींनी अमावस्येच्या दिवशी एखाद्या योग्य ब्राह्मणाला घरी बोलवावून घरात शिवपूजन व हवन केले पाहिजे. अमावस्येच्या रात्री 5 लाल फूल आणि 5 जळत असलेले दिवे वाहत्या नदीच्या पाण्यात सोडल्याने धनप्राप्तीचे प्रबळ योग बनतात. अमावस्येच्या रात्री जर तुम्ही काळ्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी खाऊ घातली आणि ती पोळी कुत्र्याने ती खाल्ली तर या उपायाने तुमचे सर्व शत्रू शांत होणे सुरू होतील. या दिवशी दारू इत्यादी मादक पदार्थ, मांस, मदिरा, नॉनव्हेज वगैरे हे खाणे टाळावे. अमावस्येच्या दिवशी भुकेल्या प्राण्यांना भोजन द्यावे. जर असे केले तर आपल्याला सर्व कामात यश येईल. जर भुकेले जे कोणी दारात आलं असेल आणि त्यांना जर आपण खायला दिले तर आपल्या सर्व कामात यश येते आणि त्यांचा ज्या म्हणजे जो व्यक्ती जेवण करून जातोय तर त्यांच्यासुद्धा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. तर अमावस्येच्या दिवशी असे काही तुम्हाला उपाय करायचे तर जेणेकरून आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा दूर होईल. अमावस्या म्हटले म्हणजे अमावस्या हे अगदी चांगली राहते. तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही महालक्ष्मीची आरती, महालक्ष्मी सहस्रनामाचं पठण श्रवण केलं पाहिजे, महालक्ष्मी अष्टकमचं पठण श्रवण केलं पाहिजे. तर या दिवशी आपण असे काही केले तरी सुद्धा आपल्या घरातील जी निगेटिव्ह ऊर्जा आहे तर ती दूर होईल. संध्याकाळच्या वेळी चांगले धूप दीप दरवळावा, तुळशीला दिवा लावावा आणि महालक्ष्मी अष्टकमचं पठण करावे. अमावस्येच्या दिवशी केस आणि नखे कापू नये, तसेच या दिवशी दाढीसुद्धा करू नये. मान्यतानुसार असे अशुभ मानले जाते. अमावस्येच्या दिवशी तांब्यात कलशात जल घेत त्यात लाल चंदन, गंगाजल आणि शुद्ध पाणी मिसळून सूर्यदेवाला अर्घ्य द्या. अर्घ्य देताना ओम गृणीताय नमः, ओम ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. या उपायाने दारिद्रता दूर होते. अमावस्येच्या दिवशी सकाळी आंघोळ करून पिठाचे गोळे बनवून त्यात तलाव किंवा नदीच्या काठी ते पिठाचे गोळे माशांना खाऊ घालावे, तर ते सुद्धा खाल्ल्याने आपल्या आर्थिक अडचणी दूर होतील. अमावस्येच्या दिवशी घराच्या ईशान्य कोपऱ्यात पूजेच्या ठिकाणी गाईच्या तुपाचा दिवा लावावा. ईशान्य दिशा ही कुबेराची दिशा असते, म्हणून कुबेराचा मंत्र सुद्धा म्हटला अमावस्येच्या दिवशी तरी पण चालेल. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धी देही देही दापय स्वाहा या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. अमावस्याच्या दिवशी आपण जे काही उपाय तपाय केले म्हणजे आपल्याला लवकर फरक पडतो आणि आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जासुद्धा दूर होते. लहान मुलांचे जे चिडचिड करतात तर लहान मुलांच्या अंगावरून तुम्ही दही भाताचा उतारा करून ते दही भात तुम्हाला आपल्या घराच्या बाजूला ठेवायचे, म्हणजे काळा कुत्रा येऊन तो खाऊन जाईल. जर बिल्डिंग असेल काही असेल तर तुम्ही डस्टबिनमध्ये सुद्धा उतारा करून टाकू शकता, कारण शहरांमध्ये कुत्रे कुठे खाली खाली तुम्हाला जावं लागेल, या कुत्रं वगैरे येत नसणार तर तुम्ही त्या लहान मुलांच्या अंगावरून ओवाळून तुम्ही ते डस्टबिनमध्ये टाकू शकतात. याच्याने सुद्धा लहान मुलांची नजर उतरून जाईल. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. शालिनी भक्ती सागर हे सुद्धा माझं चॅनल आहे, तर शालिनी भक्ती सागर चॅनलला पण सबस्क्राईब करा. कमेंट्स करायला विसरू नका. माझा आत्मविश्वास नक्की वाढवा. तुमचं एक कमेंट्स आणि एक लाईक माझ्या मनाला आत्मसात देऊन जातं. जय श्री महाकाल.